पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीतील महायुतीच्या संकल्पनामा, वचननामा याचं लोकार्पण आणि त्याचं शुभारंभ आज या ठिकाणी आपण करतोय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या विभागाचे लोकप्रिय आमदार, विधिमंडळामधले आमचे सहकारी मित्र सन्माननीय महेंद्रजी थोरवे, आमदार प्रशांतजी ठाकूर, सन्माननीय खासदार श्रीरंगाप्पा बारणे, शिवसेना, भाजपा, आर पी I आणि सर्व मित्र पक्षांचे सन्माननीय जिल्हा प्रमुख, जिल्हा अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ स्वाती अक्षय लाड आणि त्याचबरोबर सर्व सन्माननीय वॉर्ड निहाय उभे असलेले महायुतीचे सर्व उमेदवार, पक्षाचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी, माध्यमांचे सर्व प्रतिनिधी, उपस्थित बंधू आणि भगिनी. आमदार महेंद्र थोरवे साहेबांचा मला आग्रह होता की माथेरानला जाताना दहा मिनिटं तुम्ही कर्जतमध्ये थांबा आणि आमच्या उमेदवारांची शुभेच्छा तुम्ही त्या ठिकाणी द्या. माथेरानला येण्याचं कारण आपा मागची एक वर्ष झाले, दीड वर्ष झाली, थोरवे साहेब तिथल्या प्रश्नासाठी खूप माझ्याकडं सारखा पाठपुरावा करतात आणि मी अनेक बैठका घेतल्या, बरेचसे प्रश्न त्यातले आपण मार्गी लावले आणि काय आता लवकर आचारसंहिता संपली की सुटण्यासारखे आहेत आणि म्हणून ते म्हणले तुम्ही थोडंसं माथेरानला येऊन जावा. कर्जतमध्ये सुद्धा आज आपल्या वचननाम्याचं, संकल्पनाम्याचं प्र-, प्रकाशन करताना सहज मी चाललो तर मागच्या चार वर्षात आमदार साहेबांनी एकशे एकोणीस कोटीची कामं एका कर्जत गावामध्ये या ठिकाणी केलेली आहेत. म्हणजे आम्हाला आमदार असलेलेच बरं असं वाटायला लागलं. आम्ही मंत्री होऊन सुद्धा एवढं करू शकलो नाही प्रशांतजी, खरंच आहे. कारण माझ्या सुद्धा मतदारसंघामध्ये नगरपालिका, नगर परिषद आहेत ना, तर दहा वीस पंचवीस कोटी म्हणजे डोक्यावरून पाणी. पण इथं चार वर्षात एकशे एकोणीस कोटी आणि ते आकडेवारीसह दिलेलं आहे. अशा पद्धतीचा आमदार या विधानसभा मतदारसंघाला मिळणं म्हणजे खरंच आपण सगळ्यांनी एक चांगला लोकप्रतिनिधी निवडलेला आहे. मी आपल्या सगळ्यांना ह्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी महायुतीचे सगळे उमेदवार, थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चांगल्या प्रचंड मताधिक्याने, बहुमतानं या ठिकाणी विजय व्हावेत अशा मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि संकल्पनाम्याला प्रकाशन करायला बोलवलं समजा मला निकाल लागल्यावर सुद्धा विसरू नका, नाही तर त्यावेळी सुद्धा आम्हाला पण बोलवा. जरी आम्ही आमचा मतदारसंघ लांब असला तरी महेंद्र शेठ आमचे मित्र आहेत, प्रशांतजी पण आमचे मित्र आहेत, आप्पा तर काही नेते आहेत आमचे, ज्येष्ठ आहेत आम्हाला सगळ्यांना. त्यामुळे जरूर आपण सगळे कर्जतकरांनी आवर्जून या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनं काम करा. पक्ष, संघटना, महायुती मजबूत करूया आणि चांगल्या पद्धतीचा संदेश या निकालामधनं या संपूर्ण कोकण पट्ट्याला कर्जत नगर परिषद महायुतीचं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित झालेलं आहे, हे या निवडणुकीत आपण दाखवून देऊया, अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.